महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
अवघ्या दोन दिवसावर विधानसभेचं हे मतदान आलेलं आहे आणि सगळं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे ते वसमत विधानसभेवर, कारण या वसमत विधानसभेमध्ये चार उमेदवार आहेत. एकीकडं महायुतीकडून विद्यमान राजूभैया नवघरे आहेत, तर महाविकास आघाडीकडून माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, तर तिसरा उमेदवार म्हणजे संन्याशी पादेश्वर शिवाचार्य पादेश्वर महाराज आहेत, तर वंचित बहुजन आघाडीकडून प्रीतीताई जयस्वाल. परंतु या चारही मतद जे उमेदवार आहेत या चारही उमेदवारापैकी जे पसंती कोणाला हे जनतेकडून आम्ही थेट जनतेपर्यंत जाऊन जाणून घेणार आहोत. असंच या ठिकाणी वसमत विधानसभेतलं मोठं गाव म्हणजेच ह्यातनगर आहे आणि याच गावामध्ये आम्ही उपस्थित आहे. दादा, आपण या गावातले आहेत, नेमका चार उमेदवार उभे आहेत, कोणाला म्हणजे कोण आमदार हा वसमत विधानसभेसाठी चांगला आहे, सण काय सांगणार?
जो काम करील तो आमदार योग्य राहील.
कोण आहे चार चार उमेदवार?
त्याचंच उदाहरण म्हणजे राजूभैया नवघरे. आमच्या गावामध्ये अडीच कोटीचे कामं त्यांनी दिलेली आहेत. विशेष तरुणांसाठी जिम दिलेली आहे. याच्या अगोदर दहा वर्षाखाली जे काही मंत्री आमदार होऊन गेले त्यांनी कुठलाही विकास केला नाही.
आमदार साहेबांनी म्हणजे तुमच्या गावामध्ये कामं केलीत. ठीक आहे दादा. दादांनी सांगितलं की विद्यमान आमदार साहेब आहेत, त्यांनी गावामध्ये अडीच कोटी रुपयाचा निधी आणला आणि असे विद्यमान असे दुसरे काही नागरिक आहे. काय बाबा काय वाटतंय, कोण हवं वाटतंय? चार उमेदवार उभे आहेत, एकीकडे माजी मंत्री आहेत महाविकास आघाडीकडून, महायुतीकडून राजूभाई नवघरे आहेत. हो, तुमचंच जाणून घेणार आहोत, सांगा कोण वाटतंय?
आमच्या इथं पहिला मुंदडा साहेब होते, तीन टन दांडेगावकर होते, नऊ घरे झाले.
हां
हे म्हणतात ना पाच अडीच कोटीचा आणला. आमच्या इथला मसणवाटा सुधारला नाही हो या लोकांना. मसणवाट्याला निधी दिला नाही अजून. अडीच कोटीचा झालं नाही ना, कुठंच काही झालं नाही, अजिबात झालं नाही. सरकारच बदमाश आहे सांगायचं म्हणजे.
कोण वाटतंय बरं, कोण कोण सरकार?
आता आम्हाला याचा कदर आलेला आहे. फक्त दांडेगावकर म्हणजे कारखान्यासाठी एकदम नंबर एकचा माणूस आहे.
काय म्हणता, काय सांगणार?
हे बघा, या मतदारसंघामध्ये आता पस्तोर हे म्हणालेत ना कारखान्यावर हे केलं नाही. पंचवीस वर्षे लोक कसे कारखान्यावर निवडून द्याले दांडेगावकर साहेबाला? अहो, एखादा घरातला मुलगा कारभारी जर झाला, त्याने एक वर्ष कारभार बरोबर नाही केला तर त्याच्या हातातून कारभार घ्यायलेत. या तालुक्यामध्ये दांडेगावकर साहेबाचं जेवढं योगदान आहे, जेवढं जनतेसाठी श त्यांनी कष्ट केलेत, तेवढं दुसरं कोणीही केलेलं नाही. हे बघा, तुम्हाला सांगतो, जिल्हा परिषद शाळेवर कारखान्यावर चार हजार कर्मचारी आहेत. आज चार हजार आपल्या तालुक्यातले ते युवक तिथं बे बेरोजगार होते, त्याला तिथं रोजगार भेटलेला आहे आणि त्याचे संसारसुद्धा सुखात झालेत. आणि ह्या महाविकास आघाडीचे तुम्ही तुम्ही पंच हे पहा, तुम्ही काय जाहीरनामा, त्या जाहीरनाम्यात जे बेकार तरुण आहेत त्याला चार हजार रुपये महिना या सरकारनं आतापासून दिलं का? शेतकऱ्याचं कर्ज माफ करतो म्हणले, कुठं केलं का?
नुसतं कागद कागद सगळे कागद गोळा केले, पण बाळा बाळा हे आपले शरद पवार आणि उद्धव ठाकरे मागच्या वेळेस जे होते त्यांनी शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं. फक्त आपल्याला एक आधार कार्ड आणि अंगठा लागला, ते ना काय अशा अटी लावल्या नाही, काही नाही, कर्ज माफ केलं. आणि पुढे सुद्धा ते तीन लाखापर्यंत.
कोणाचं म्हणजे महाविकास आघाडी का महायुती सरकार कोणाला पाहिजे, कोणाचं पाहिजे?
महाविकास आघाडीचं.
धन्यवाद. दादांनी सांगितलं की महाविकास आघाडी. हे या ठिकाणी तरुणही दुसरे आहेत, आहेत काय वाटतं या दोन्ही सरकारपैकी कोणतं सरकार?
ते जाहीरनाम्याचं म्हणले ना, जाहीरनाम्यात काय ते आजवर जाहीरनामा दिसला नाही का? मी महायुतीचा महायुतीकडून मी द्या मी महा महायुतीकडून मी दहा हजार रुपये मानधन उचलायलो स्टॅपंड. मी कारखान्यावर आहे दांडेगावकर साहेबाच्यात, पण मी महायुतीकडून दहा हजार स्टॅपंड उचलायलो. मी आज जवळपास सहा महिन्यापासून स्टॅपंड उचलायलो. हे याला महाविकास महाविकास आघाडीवालेले हे अगोदर कळालं नाही का? बेरोजगाराला पैसे द्यावे लागतात, चार हजार स्टॅपंड द्यावं लागते, त्याच्यानंतर लाडकी बहीण यायला हे अगोदर काही कळालं नाही. आता हे देईने द्यायला सुरू केले की येईने जाहीरनामे सुरू केले, त्याच्यामुळे हे फसवेगिरीची आहे सगळी. येणारा काळ भाजप, अजितदादा गट आणि एकनाथ शिंदे या तिघांचं महायुती सरकारच पाहिजे आम्हाला, बाकी काहीच नाही. आणि वसमतमध्ये राहिला विषय, दांडेगावकर साहेबांना फक्त सगळं हे केलेलं आहे, सगळ्या लोकांना फसवेगिरी केली. आमच्या गावातल्या पन्नास लोकांच्या घरावर नांगरं फिरलेत, ही सुतगिरणी बंद पाडून देईना, गावात काहीच केलं नाही. दांडेगावकर साहेबाच्या नेतृत्वामध्ये गावात फक्त स्मशानभूमीला एक भिंत आली, त्याच्या व्यतिरिक्त काय चाललं नाही. राजूभैयाच्या नवघरेच्या काळात साडेचार करोड रुपयाचा हयातनगरमध्ये विकास झाला, गावामध्ये रस्ते झाले, गट देवाला गट्टू झाले, हयात बादशाला एक कोटीचा ईदगाह झाला, त्याच्या दर कंपाऊंड भिंत झाली, इकडे ईदग्याला एकतीस लाख रुपये दिले. ह्याच्यानंतर बाकी कोणच काय केलं नाही, केलं ते राजूभैया नवघरेने केलं. दवाखान्याला ॲम्ब्युलन्स नव्हती, आज चाळीस वर्ष झालं. राजूभैयाने एका फोनवर आम्हाला ॲम्ब्युलन्स दिली, नवयुवकासाठी तरुणासाठी व्यायाम करायला जिम शाळा दिली. ह्याच्या व्यतिरिक्त कोणी काय दिलं नाही, म्हणून आम्हाला राजूभैया नवघरे पाहिजेत.
ओके ओके दादा धन्यवाद. या ठिकाणी दुसरे काय काय म्हणणार?
आमच्या गावात नाही का पहिल्यांदा पहिल्या काळात आज वीस वीस वर्षाखाली आमच्या गावात हे की नाही मालक इस्टाटरला मान लावून झोपत होता आणि गडी दारा धरत होता. त्या काळात दांडेगावकर साहेबांना आमच्या गावाला तेहतीस किवी दिला. त्या तेहतीस किवीमुळे या गावाचा किती फायदा झाला आहे माहिती आहे का? सरसकट गरिबापासून श्रीमंतापर्यंत प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा झाला. आणि हे म्हणतात काय दिले हया हयातनगरला? पहिली साते पळून लाईन होती आम्हाला, साते पळून लाईन होती तर सगळ्या शेतकऱ्याला विचारा तुम्ही, बेहाल होते आमच्या गावाचे. दांडेगावकर साहेबांनी त्या काळात तेहतीस किवी दिली. आणि हे म्हणालेत ना हे युवक, हे असं झालं तसं झालं. मला सांगा, हे जे कारखाना दांडेगावकर साहेबांनी घेतला कोणता? बाराशिवचा. बाराशिवचा कारखाना घेतला. बाराशिवचा कारखाना घेतल्यावर बी इथलेच पोरं तरुण बाराशिवचे आजूबाजूचे असो, हयातनगरचे असो, वसमत तालुक्यातले असो, हे लावले. आता शिवाजीरावनं जे कारखाना त्या मॅडमला दिला आपल्या कुठल्या जिंतूरच्या दिला की नाही, तिथं जिंतूरच्याच लोकायला ते कामाला लावणार आहेत. मला सांगा, कारखाना आपल्या का एखाद्या माणसानं समजा एखादं काय मोडलेलं वस्तू चालू केली, गावातले माणसं घेतले तर गावातलेच रोजगार लागणारच ना तिथं. आणि हे हे कसं आहे माहिती आहे का, आमच्या गावात क घंट्यात इकडं आणि घंट्यात तिकडं तर माणसं. बोला.
चार उमेदवारापैकी उमेदवार चांगला कोणते सांगा.
जयप्रकाश दांडेगावकर.
धन्यवाद. या ठिकाणी सांगितलं दादांना की ज- काही दुसरे सुद्धा या ठिकाणी जनता आहे. अ, कोणाचं घ्या मग?
घ्या, आमचं घ्या.
आमचं बरं, ठीक आहे, तुमचं घेऊ. काय वाटतंय, कोण वाटतंय?
आम्हाला आम्ही सगळ्यांना प्राधान्य देऊन पाहिलं. आता आमच्या जे हिंदुत्वाचं रक्षण करील आम्हाला गुरुपादेश्वरला निवडून द्यायचं आहे. आणि आम्हाला देण घेणार आता लग्न केल्यावर लेकरं होतात, आमदार झाल्यावर विकास होते. आम्हाला हिंदुत्वाचं जे रक्षण करणार आहे त्याला निवडून आणायचं, आम्हाला गुरुपादेश्वरला निवडून आणायचं.
धन्यवाद. या ठिकाणी दादाने सांगले की आम्हाला गुरुपादेश्वर पाहिजे. बरेच जण या ठिकाणी जनतेचा वेगळा, कोणी आमदार राजूभैया नवघरे म्हणताय तर कोणी अ, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर म्हणतात. असेच अनेक जनतेचा वेगवेगळा कोल आहे. आता अ, अजूनही खूप काही जनता आहे. नेमका या जनतेचा काय कोल आहे हेच आम्ही जाणून घेणार आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज येडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now, subscribe now and press the bell icon. Bell icon. Never miss an update. An update.